nanded ला मंत्रिपद न मिळाल्यामुळे Ashok Chavan नाराज आहे असं सुद्धा बोललं जात आहे. मी मुख्यमंत्री असतो तर विचार केला असता असं चव्हाणांनी म्हटलेलं आहे. तरी तशी खंत बोलून दाखवली. nanded ला भविष्यामध्ये मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे असंही चव्हाणांनी म्हटलेलं आहे. nanded ला मंत्रिपद न मिळाल्यामुळे Ashok Chavan हे नाराज आहेत. मी मुख्यमंत्री असतो तर विचार केला असता असं त्यांनी म्हटलेलं आहे. nanded ला भविष्यामध्ये मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे असं सुद्धा चव्हाणांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे आता Ashok Chavan सुद्धा नाराज असल्याचं बोललं जातंय.
ठीक आहे, मंत्रिमंडळ बऱ्याचशा वेळेस खरं म्हणजे आता याच परभणीला मिळाली, बीडला संधी मिळाली, त्यामुळे आम्हाला त्याचाही आनंद आहे. मराठवाडा म्हटल्यानंतर इतरही जिल्ह्यांना संधी मिळणं आवश्यक होती. nanded ला या भविष्यात कधी कधी मिळेलच.
अडीच वर्षानंतर मिळेल का मग?
मी मी मुख्यमंत्री असतो तर मी विचार केला असता, पण मी नाही असल्यामुळे सांगता येत नाही.
Zee चोवीस तास.